कुमारिका पूजन करताना कोणत्या कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आणि कोणते कोणते नियम पाळायचे या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. कुमारिका पूजन करताना त्या कुमारिकेला वाण काय काय द्यायचं हे आपण आधी बघूया. सगळ्यात महत्त्वाचं आहे हळद कुंकू, गजरा किंवा फूल, वस्त्र आणि भेटवस्तू. भेटवस्तू स्वरूपामध्ये ते सौभाग्य वायन किंवा देवीला प्रिय असणाऱ्या गोष्टींमधलं ते वायन असावं. ते वायन काय आहे त्याचा एक वेगळा व्हिडिओ येईल, पण त्याच्या आधी हा व्हिडिओ आपण बघूया की याच्यामध्ये आपण कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. कुमारिका पूजन करताना तिला प्रसन्न मनाने आपल्या घरी बोलवायचं आहे. तिच्यासाठी नैवेद्य आणि उत्तम प्रकारचा सुग्रास स्वयंपाक करायचा आहे. हा स्वयंपाक घरातल्या कोणीही आधी चव बघायची नाही, कारण आपण देवीला स्वरूप मानून आपण कुमारिकाचं भोजन करणार आहोत. नैवेद्यामध्ये सात्विक आहार ठेवावा, गोड पदार्थ आवर्जून असावा, कांदा लसणाचा वापर करू नका. कुमारिका पूजनाला आल्यानंतर तिला स्वच्छ आसनावरती बसवायचं आहे, तिचे पाय धुवायचे आहेत. त्याच्यानंतर तिला हळद कुंकू गजरा देऊन तिची ओटी स्वरूपामध्ये तिला तुम्ही वस्त्र देऊ शकता, पण या पद्धतीने तिची पूजा करा, पाद्यपूजा करा. त्याच्यानंतर तिला भोजन द्या, भोजनावरती दक्षिणा ठेवायला विसरू नका. त्याच्यानंतर तिला पुन्हा एकदा स्वतः दुर्गा किंवा महालक्ष्मी समजून तिला नमस्कार करा. तुमच्या मनातील सुप्त इच्छा सांगा. ह्या कुमारिका पूजनाचे खूप चांगले फायदे सगळ्यांना मिळतात, त्यामुळे तुम्ही सुद्धा कुमारिका पूजन करताना पाद्यपूजा करायला विसरू नका. धन्यवाद.